सर्व शिक्षक बांधवांसाठी आणि अभियोग्यताधारकांसाठी आनंदाची बातमी आहे की जे शिक्षकांचं ग्रामविकास विभागामार्फत बदलीचं पोर्टल रजिस्ट्रेशन झालं होतं, शिक्षकांनी रजिस्ट्रेशन केला होता स्वतःचा फॉर्म आणि सर्व शिक्षकांना ओढ लागलेली होती की आपल्या जिल्ह्यामध्ये आपली स्वतःची बदली कधी होईल. ही सर्व शिक्षकांची प्रतीक्षा आज संपलेली आहे. रात्री चक्क 2 वाजता सर्व शिक्षकांना ईमेल प्राप्त झालेले आहेत. ज्या शिक्षकांना ज्या त्या प्रवर्गाच्या जागा ज्या त्या जिल्ह्यामध्ये शिल्लक नाहीत किंवा जागा अवेलेबल नाहीत, अशा शिक्षकांची बदली झालेली नाही, अशा शिक्षकांना online teacher transfer, transfer not done, ज्या शिक्षकांची बदली झाली नाही अशांसाठी not done असा मेसेज किंवा ईमेलसुद्धा त्या शिक्षकांच्या ईमेलवर प्राप्त झालेला आहे. आणि ज्या शिक्षकांची बदली झालेली आहे त्या शिक्षकांना जर प्रत्यक्षात ऑर्डरसुद्धा त्यांच्या ईमेलवर प्राप्त झालेले आहे. हे बघतोय आपण की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ही ऑर्डर आहे की ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सिंधुदुर्गमधून दुसऱ्या जिल्हा परिषद नाशिकला बदली झालेली ही ऑर्डर आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहोत की नक्कीच एक आनंदाची बातमी आहे की भरपूर कालावधीपासून जे अभियोग्यताधारक ज्यांनी अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता परीक्षा दिलेली आहे, परंतु आता लवकरच जाहिराती येऊन त्यांनासुद्धा चॉईस देण्याची सुविधा लवकरच पवित्र पोर्टलवर येणार आहे. त्यामुळं त्या विद्यार्थ्यांनासुद्धा एक आनंदाची बातमी आहे की जोपर्यंत हे बदलीचं पोर्टल बदली होणार नव्हती तोपर्यंत पवित्र पोर्टलवर रोस्टर अपलोड करून जिल्हा परिषदा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संस्थांच्या जाहिराती अपलोड होणार नव्हत्या. त्यामुळं नक्कीच शिक्षक बांधवांसाठी आणि अभियोग्यताधारकांसाठी दोनही शिक्षकांसाठीच ही आनंदाची बातमी असणार आहे आणि लवकरच शासनाकडील ही बदलीची प्रक्रिया लवकर पूर्ण होईल. रात्री 2 वाजता हे ईमेल सदरील शिक्षकांना प्राप्त झाला असल्यामुळं नवीन शिक्षक भरतीची सुद्धा आता लवकरच भरती होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यासाठी शिक्षण विभागाकडून जोरदार प्रक्रिया केली जात आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.